आज महाराष्ट्रामध्ये जी पूरपरिस्थिती निर्माण झाली होती, त्या पूरपरिस्थितीच्या अनुषंगाने आपण आपल्या पगारातला एक दिवसाचा पगार राज्य शासनाकडे शेतकऱ्याच्या मदतीसाठी आपण सुपूर्द केला. तर महाराष्ट्राला या समाजोपयोगी कार्यक्रमाबद्दल आणि प्रेरणादायी उपक्रमाबद्दल काय सांगणार?
राज्यातील अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमार्फत जे की सहाय्यक कृषी अधिकारी यांचे एक दिवसाचे वेतन त्यांनी देण्याचा निर्णय राज्यातील सहाय्यक कृषी अधिकारी संघटनेने घेतलेला आहे आणि त्या संघटनेचं समर्थन पूर्ण महाराष्ट्रातील सहाय्यक कृषी अधिकारी जेवढे आहेत त्यांनी केलेलं आहे. आणि आपले एक दिवसाचे वेतन जे शेतकऱ्यांच्या सेवार्थ सदैव सहाय्यक कृषी अधिकारी यांनी राहिलेले आहे आणि अशा संकटामध्ये पण सहाय्यक कृषी अधिकारी त्यांच्या पाठीशी आहेत आणि महाराष्ट्रातील संपूर्ण सहाय्यक कृषी अधिकारी यांचे समर्थन आहे व त्यांनी एक दिवसाचे वेतन की हे शेतकऱ्यांच्यासाठी देण्याचा हा निर्णय घेतलेला आहे.
मी सहाय्यक कृषी अधिकारी संघटना कंधार तालुका अध्यक्ष आहे सुनील देशमुख. आम्ही असं महाराष्ट्रातील एकूण जवळपास 11,000च्या जवळपास सहाय्यक कृषी अधिकारी आहोत. त्यांनी सर्वांनी ठरलेलं आहे की आमचा एक दिवसाचा निधी आम्ही पूरग्रस्त भागाला देणार आहोत. तरी आम्ही तसं पत्र माननीय मंत्री साहेब महोदयांना, कृषी मंत्र्यांना दिलेलं आहे आणि पूर्ण महाराष्ट्रातील कृषी अधिकाऱ्यांनी निधी द्यायचा ठरवलेला आहे. शेतकऱ्याच्या शेतात गेल्यावर तिथं फक्त त्यांचे धुरेच राहिले होते, बाकी पीक कोणतंच नाही. आणि पीक जरी स्टँडिंग जरी उभं असलं तर ते येत नाही, कारण पूर्ण ते सोयाबीनचे दाणे पूर्ण सोडून त्याला असं कोंब उठलेले आहे. दिसताना स्टँडिंग जरी दिसलं तर पीक येत नाही. ते जवळपास आम्ही तसंच क्षेत्र कळलेलं आहे. त्याच्यामुळं शासनाची तर निधी सरसकट मिळणारच आहे, पण आमचा एक खारीचा वाटा म्हणून आम्ही पण शेतकऱ्यासोबत आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही असं द्यायचं ठरलेलं आहे सर. आणि मी जवळपास 22 वर्ष झालं सेवा करतो कंधारमध्ये, मी असं नुकसान कधीच बघितलं नाही. आम्ही खूप सर्वे केला आतापर्यंत, मी जवळपास 3-4 सर्वे केला अतिवृष्टीचा, पण एवढं मोठं नुकसान झालं नाही. खूप मोठं नुकसान आहे, याचं भरून निघणार तर बिलकुल नाही. पण एक अनेक शेतकरी आहेत त्यांचं मुलांचं लग्न सुद्धा ठरलेलं होतं, ते सगळं सोयाबीनवर सगळं त्याचं भांडवलच होतं. अक्षरशः आम्ही जेव्हा शेतात पोहोचलो, किती एक शेतकरी आमच्या गळ्याला पडून रडले, आम्हाला सुद्धा रडणं आले. ठीक आहे, आम्हाला पगार आहे, ठीक आहे, आम्ही काहीतरी जगू शकतो, पण शेतकऱ्याची देणं अति वाईट आहे सर. आम्हाला असं वाटतं की सगळ्यांनीच हातपुढे केला पाहिजे, सर्व संघटनेने, कारण आपण काय त्यांची एवढी काय मदत करू शकणार, पण सगळ्यांना मिळून जर केलं, फुल नाही फुलाची पगडी बुवा त्यांच्यापर्यंत काहीतरी जाईल. पण असं मी आवाहन करतो की विनंती की बुवा सगळ्या संघटनेनं आलं पाहिजे याच्यामध्ये.